ज्या जिल्हा पत्रकार संघाची जी त्यांच्या मनातली कल्पना होती ती पुढे नेण्याचं काम मला करायला मिळालं. आज उपस्थित सर्व मान्यवर, जिल्हा माहिती अधिकारी सानप साहेब आता आले आणि ज्यांचा आपण गौरव केला, बाल वयापासून त्यांनी पत्रकारिता म्हणजे नोकरी पण त्यांनी त्यावेळेस केली. मीही भारत गॅसमध्ये नोकरी करून पत्रकारिता केली, म्हणजे त्यांचा आदर्श माझ्याकडे आहे. परंतु त्यांनी जे म्हटलं की प्रामाणिकपणा, काम करण्याची सचोटी याच्यातनं आपण पुढे जातो. सानप साहेबांनी पण सांगितलं की आज तुम्ही तिकडे तिकडे आलं पाहिजे. मी सुद्धा एकेकाळी इकडे होतो, मला इकडे यायचंच नव्हतं. मला माझ्या सहकार्याने सांगितलं की संजय नाईक, तू या लढाईत तू पुढे, तू पुढे, आणि मला अध्यक्ष वगैरे बसून करायचं नव्हतं, मला तुमच्याकडे कार्यकर्ता म्हणून काम करायचं होतं. त्यामुळे आज तुम्ही उपस्थित राहिला, आज मोठ्या संख्येने सर्व आज हे उपस्थित आहात. महत्वाचं फक्त एवढंच सांगेन की ठाणे जिल्हा पत्रकार संघाची वाटचाल यापुढे अशीच जोरदार सुरू राहील. सर्वांचं मार्गदर्शन आपल्या सोबत असेल. आज उपस्थित सर्व मान्यवर, जिल्ह्यातले जेवढे ज्येष्ठ पत्रकारांचा सत्कार केला त्यांचंही मी एकदा अभिनंदन करतो. राज्य समितीवरती, आरोग्य समितीवरती झाले त्यांचं सर्वांचं स्वागत करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
आज जो कार्यक्रम आहे, मी अगदी प्रामाणिकपणाने माझी भावना व्यक्त करतो की रामकृष्णन सरांसारख्या ज्येष्ठ व्यक्तीला जीवन गौरव पुरस्कार देण्यास मी निश्चित पात्र नाही. माझ्या पदामुळे असेल, पण माझं तेवढं कर्तृत्व नक्कीच नाहीये की एखाद्या एवढ्या ज्येष्ठ व्यक्तीला माझ्या हातून जीवन गौरव पुरस्कार. आणि नियतीने ते घडवून आणलं की त्यांच्यापेक्षाही आणि त्यांच्या तुल्य इतर सगळेजण म्हणजे गुरुजी असतील, बापू असतील, किरणजी असतील, आमचे किरीकडे कुलकर्णी, सगळेच हे सगळेजण खऱ्याखर पात्र आहेत. आणि तुमच्या उपस्थितीत त्यांना दिल्याबद्दल आपण सर्वजण एकदा जोरदार मनापासून टाळ्या वाजवून त्यांचं करूया. बसलेल्या सर्व मान्यवरांना मी नमस्कार करतो. मी मुळात पहिल्यांदा जिल्हा माहिती अधिकारीपेक्षा एक तुमच्यातला मनोज शिवाजी सानप म्हणून तुमच्या समोर आहे. आपण निश्चितच तुम्ही सगळेजण एवढे अनुभवी आणि असे आहात की आपल्याला सर्वांना माहिती आहे की या जगामध्ये फक्त फक्त आणि फक्त कामाची किंमत होते. तुम्ही काम कसं करता यावर तुमची इमेज ठरते. तुम्ही स्वतःला कसं घडवता, तुमच्या घरातून जे संस्कार तुम्हाला आलेले आहेत ते तुम्ही कसे कॅरी करता आणि कॅरी करत करत तुम्ही समाजामध्ये काय कमवता ते हे पाहिल्यानंतर कळतं. आणि निश्चितच आपल्याकडे ह्या सगळ्या म्हणजे मी नेहमी मोटिवेशनल लेक्चर जे शाळा आणि कॉलेजमध्ये देतो त्यावेळेस मी एक नक्की सांगतो की स्टेजवर असतात ना ते सगळेच मान्यवर असतात आणि तुम्ही जे असता ना तुम्ही प्रेक्षक असता. तेव्हा नेहमी स्वप्न बघा की मी इथून इथे कसा जाईल आणि हा प्रवास हा आपल्या आईवडिलांचे संस्कार, आपल्या गुरुजनांचे संस्कार, आपल्यातला स्वतःतला प्रामाणिकपणा आणि समाजाविषयी देशाविषयीचं आपलं खरं प्रामाणिक भावना हे सगळं कॅरी केलं की निश्चित हे परिवर्तन घडतं. इथला माणूस हा इथे येऊन बसतो. खूप चांगली साथ मिळते. मी खरंच आभारी आहे तुमचा. चांगल्या गोष्टींसाठी आपण नेहमी एकत्र येऊन परत पुढे आणखी चांगलं कार्य चालू ठेवूया. पुन्हा एकदा सर्व पुरस्कार विजेत्यांना मी मनापासून खूप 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 अभिनंदन करतो. कलेक्टर साहेबांच्या वतीनं त्यांनी सुद्धा मला एक तोच मेसेज दिला जो दिलीपजींना दिला. सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन.
जिल्ह्याचा, नागरिकांचा आणि पत्रकारांचा गौरव आहे. अभिमानानं सांगतो की ज्यांच्यामुळे घडलो मी. आता यांनी सांगितलं की मामलेदार ऑफिसमध्ये काहीतरी पत्रकार संघाची हे आहे, जागा आहे. आपल्या पत्रकारांना माहिती असेल की मला माहीत नाही, मी माझा जन्म तिथेच झाला. इसेलीला माझा वय 13 होता. मी सेंट जॉन शाळेत शिकत होतो. म्हणून ते पण म्हटलं इंग्लिशमध्ये ना, मी म्हटलं बातमी दे तू, कशात काय इंग्लिशमध्ये. इंग्लिशमध्ये ज्याला माझं सासवडी समजतो, जिल्हा माहिती कार्यालय, त्या कार्यालयात बसून मी बातमी टाईप केली. मला बातमी लिहिता येत नाही असं आनंद दिघेने सांगितलं बाळासाहेबांना. काय सांगितलं मी? हा रमेश आहे. रमेश हे नाव घ्यायचं फक्त चार लोकांना अधिकार होता. एक आनंद दिघे, श्रीकृष्ण व्यवहारे, दुसरा एक माझा मित्र सोपान बोंगाणे आणि सुधीर कोराळे, यांच्याबरोबर मी 1980 पासून फिरतोय. त्यांनी सांगितलं, आपल्या बाळासाहेबांना बोलला, हा रमेश आहे, बंडखोरी तुम्हाला. तुम्हाला सांगतो मी की माझे माझे मित्र जे आहेत ते माझ्याबरोबर वावरलेले आहेत, म्हणजे घरी अनेक वेळा आलेले आहेत, राजकारणी पण आहेत मी, असं नाही, पण ह्याच्यातले काही काही नाव घेणार नाही मुद्दाम. हायकोर्टचे स्पेशल जजेस झालेले आहेत, रिटायर, आणि काही सध्या सुप्रीम कोर्टमध्ये सिटिंग जज आहेत, मुद्दाम नाव घेत नाही. त्याचप्रमाणे एकदा एकदा आपली ओळख झाली की आपण आपल्या किती हे पुढे करत असतो. त्याचं उदाहरण सांगतो मी. कुठलाही अधिकारी इथून कुठेही गेला, मी तुम्हाला फोन करून सांगतो. अनेक अधिकारी तिकडे असे आहेत जे इथून स्वतः सांगतात, रामकृष्ण SSN news आहे, रामकृष्ण SSN news आहे.
हे रामकृष्ण एहसास आहे म्हणून हे जे काही मी करतो, म्हणजे पत्रकारिता यशस्वी आहे, त्याचं सगळं श्रेय ठाणे जिल्हा, म्हणजे अख्खा ठाणे जिल्हा, पालघर ठाणे, त्याशिवाय ठाणे जिल्ह्यातले, पालघर जिल्ह्यातले सगळे पत्रकार यांच्या मेहनतीमुळे मी घडलो, यांच्या मार्गदर्शनामुळे, यांच्या प्रेमामुळे मी घडलो. हे सांगून मी माझी तुमच्या रजा घेतो. Thank you.
अपेक्षा होती की जिल्हाधिकारी सिंगारे साहेब यांनी आम्हाला येऊन आज इथे मार्गदर्शन करायला पाहिजे होतं, परंतु आर्थिक वर्षातला शेवटच्या महिन्यातले अगदी एक दोन दिवसच त्यांच्यावर असलेली जबाबदारी सुद्धा त्यांनी एक संदेश आम्हाला पाठवून शुभेच्छा व्यक्त केल्या. त्याबद्दल मी पत्रकार संघातर्फे त्यांना धन्यवाद देतो आणि आभारही मानतो.